तर मित्रांनो नमस्कार. बघा या डबल ताई आल्या आता.
<laughs> डबल
तर <laughs> तर ताई तुमच्या गायगोट्याचं नाव सांगा ना एकदा.
तेजस गोटा फार्म.
तर माहिती का, त्या पहिल्या वेळेस आलत्या आपल्याला भेटायला, तर त्या चटणी भाकर खाऊन गेला. तर त्यांनी चटणी भाकर खाऊन गेल्यापासून त्यांनी आपल्याला काय खायला आणलंय. माणूस म्हणते ना गिलासभर पाणी दिलं का नाही, नाही तांब्याभर पाणी जर दिलं का नाही आपण, तर गिलासभराने आपण त्यांची फेड केली पाहिजे. तर आपण त्यांना चटणी भाकर शिळी वाळलेली भाकर खाऊ घातली या, आणि त्यांनी आपल्यासाठी काय आणले तर बघा. चला
हा राहू द्या राहू द्या,
अय चला रे.
इथंच आहे, इथंच जेवणार आहे काय तिकडे बसणार आहे?
पण आका काय करायला लागला?
इथंच बसताय?
अय, आपण इथंच बसूया की, कुठं हाय छान आहे निर्मळी नादर आहे.
इथंच बसूया की, सावलीत आहे इथं.
थांबा. ए,
बघा ह्या डब्यामध्ये काय आणलंय बाबा. बघा ह्या आमच्या चटणी भाकर वाळले इकडं, आणि ह्यांनी काय आणलं, पिशवी भरून आणलं बाबा. काय काय आणलं काहीच मिळणार नाही. पोरा धर, हात बित धुवायचेत का तुम्हाला?
ए चला रे.
हात धुवायला धुवा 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 हात धुवा
ठेवले वाटतं.
ए यार आपले परत आणल्या म्हणे
हात धुवा. प्लेट आहेत ना याच्यामध्ये आणलेत ना पोरीने प्लेट.
ह्याच्यावर हे हात राखी खाली काढू काय भाकरी?
असू द्या हो, काय होत नाही त्याला, काय होत नाही. ते निघता खाली ठेवा बा, काय अडचण नाही. चला तिकडून काय बघता, इकडून काय बघता.
ताई तुम्ही असं बसा, म्हणजे तुम्ही त्यांना जेवायला देतात, मी असं बसते म्हणजे मी ह्यांना जेवायला देते.
नको, या की तुमच्या इथं या.
हा
त्यांनी काय जेवत नाही तर आपल्या आपण बसूया या.
हो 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 हो.
ते दादा
उरका किरा
टाका टाका टाका.
दोन मिनिटं कवर थांबायचा टाइम आहे वय. आता जेवण आणलंय त्यांनी एवढं मोठं हे करून.
आव तिथं तू.
बापरे भाजी
आमटी. ए ओमकारची पिशवी दे.
ए, चला रे पोरं.
अय, ज्वारीच्या भाकरी आणल्या तर संगम बसा ना इकडून कोणी इकडून कोणी का म्हणत तसं. सुनबाई तुम्ही इकडून घ्या बसा, मी इकडून बसते मागे.
चमचे राहिले वाटतं घरात.
हो मी बसतो इकडे.
इकडे बसा पलीकडून बसा जवळ.
पलीकडे शरीर बस.
इथं बसा ना, व्हिडिओ धरायसारखं होतं इकडं.
हे भावा, ते आता बोलायला डिलीट करा आता,
काय
काय
नाही तर
आपल्या पण
काय झालं काय झालं?
अवघड आहे.
काय होत नाही, करता येते करता येते, काय अडचण नाही.
आता जरा वेगळं बोललाय हो.
हा काय नाही, आपण हे होते
ते व्हिडिओ मध्ये आलं.
ते हे होत आहे.
आपल्याला कट करता येते मध्ये.
कन्नड एवढं बोलायला काय काय करायचं आपलं, त्यांचं जरा आउट काढायला तुझं.
हा चला
ए चमचे आहे इथं, मी चमचे विसरून आलो. चमचे आम्हीच नाही आणला.
आम्ही बी नाही आणला चमचा,
चमचा कशा तर असतील की.
चमचा आम्ही बी नाही आणला.
नाही हो, घातलेलो तसंच राहिलं, पिशवीत नव्हतं ना.
उघडा
नाही आता कशाने घ्यायचं मग?
थांबा थांबा दोन मिनिटं थांबा आता.
आपल्या बारक्या प्लेट आहेत ना बघा.
आपली बिल बारकी प्लेट घ्या.
कुठं बुडले का बघ मध्ये.
अय संगीत
आपले बारकी प्लेट घ्या ना.
हे धु रे आधी, ते हे धु.
आपली बारकी पिल्ले ना त्याच्यात
धुवा ते वास मारायचं
वास यायला आलाही नाही घमघमीत.
घमघमीत वास यायला सरला तसं म्हणू नका, पाप लागेल आपल्याला.
नाही, मी मगापासून म्हणालो गाडीत बसल्यावर वास यायलाय वास यायलाय.
ते पहिलं धुवा आधी.
मावशी, मी अर्धा अर्धा करू, कट करून लावतीस तू नंतर ना.
कसं पण कर तू, नंतर करूया की.
धुये ते दे फेकून तिकडे. सांगा बसा की रे पली कोण आली कोण.
हा धर बाय.
पलीकडून बसा तुम्ही दोघं.
इथं बसतो
हे ना एवढं घेऊ नकोस व्हिडिओ.
द्या मला काय अडचण
नॉनव्हेज खायला बसले म्हणतील तुम्हाला गावातली.
बरं, इथं बसा तुम्ही. एक काम करा, बारकी प्लेट आहे का ती बारकी प्लेट द्या त्यांना हे करायला वाढायला.
हा द्या वाढायला.
होय, ते डबा पण घे की.
ए भाऊ मला तिथं बसू दे ना.
थांबा धुऊ द्या जरा सदा.
डबे फिबे चट घ्यायचं
ए धुवा रे
त्याच्यात
मला बुट काढू दे बरं.
आधी, धु रे जरा साना साना.
सर पहिला काय करा बरं, जाऊ दे त्याने वाढायचं घ्यायचं खायला डबे.
एका डब्यात पाणी घे खालता.
बारके कुठं काय
त्या ह्याच्यात ह्या घरात आणलं.
बघू द्या इकडे पप्पा. वय चमचे दोन आणूया का?
नाही, काय नाही अडचण, राहू दे.
ताई
अर्जस्ट अर्जस्ट
ह्यालाच म्हणतात आठ दिवस.
राहून दे मग.
अर्जस्ट.
ऍडजस्ट करायचं असतं.
पाणी पुरते आपलं. ते दुसऱ्या कॅन्डात पाणी नाही बरं.
काय रे मग तुला काय ताण घेऊ नको, तेवढ्याच भागात आहे.
आम्ही येऊन गेल्यापासून का नाही सगळी चटणी भाकरी खायला आलेत
हा
आवाय.
हो, लईच लय मोठ्या लईच लय मोठ्या आले चटणी भाकरी खायला.
म्हणून. हा म्हणून म्हटलं भाकरी आपण करून घेऊन जाऊया. परवा पण तुम्ही व्हिडिओ केलता का नाही भाकरी पीठ संपले म्हणून मस्का पाव खात बसलाय वाया.
हे दे, हे एक दे.
सांगायचं म्हणलेलो का नाही फोन करून,
एका दिवशी तर एका दिवशी तर नव्हतं जेवायला. ते तर म्हणले मला दाता नाहीत बाबा, म्हणले मी तुकडे खायना, म्हणले मस्त पावा म्हणलं ठीक आहे.
ते सांगायला लागले कॉल करायचं एखादा.
आता इतक्याला म्हणून तुम्ही कधी घेऊन येणार आहेत?
किती वेळ लागतो यायला?
अहो
येऊन देऊन जातील हिनी, आम्ही यायचं राहून दे.
एक काम करा, त्या भाकरी परत मोडा, पुन्हा हातात द्या त्यांना.
मोडू काय?
ह्याच्यामध्ये भाजी भाकरी टाका, भाजी टाकी
एक एक भाकर द्या की,
तसंच टाकूया काय?
टाकी हा
ते ह्यावर
एक एक भाकर द्यायची,
टाका.
हे बघ, ह्यावर बा- ती भाकरी
एक एक.
हा
मोडून दे आणि असं दे ना.
काय भाकरी मोडायची
हा तसं
बरं रे,
काय गरज नाही, एक एक
करूया काय?
भाकरी कशाला मोडायच्या आता?
भाकर द्यायची.
मोडायला लागत नाही काय?
मावशी सगळी मोड आणि एका ह्याच्यावर नाही काय गरज नाही, एक
नाही मोडायला लागत
मोडायचे नाही
एक भाकर
नाही म्हणे त्यांना.
काय नाही, ते
द्यायची.
मोडू नको,
आपल्याला थोडं घरात बसलेलं असलं का नाही की चालतंय.
तू मोडायचं
तिथं शिवा की ताई, त्याच्यातच राहू द्यायचं, त्याच्यातच राहू द्यायचं.
हा ह्याच्यावरती ठेवून त्यांना देऊया.
आणि भाजी वाढायचं काम करा तुम्ही, भाजी वाढा, मी इकडे पार्सल करतो.
चालतंय घ्या मग. द्या इकडं मग
हे तुम्हाला नाही जेवायचं?
एक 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 भाकर. नंतर होऊन दे तुमचं पहिलं, तुम्ही पण जेवा.
जेव की.
आम्ही नंतर म्हणतो ना, तुम्ही नंतर तोच उपाशी जाणार, मला माहिती आहे.
अरे बसूया या.
गेलं तरी चालते त्याला काय.
आमचं काय इथंच आहे का? काय नाही, थोडं थोडं टाका.
इतका उशीर असतोय का ताई?
ती गेलती कामावर, तिला
होय, मी कामाला गेलतो एडूरला.
हा कामाला गेल्यावर पुन्हा वापस बोलून घेतलं का यांनी?
फोन करून घेतलो. <laughs> मी म्हटलं ये चाललोय तिकडे बसतो थांबा मी.
होय बसा की ताई,
ते श्रेयस आलाय आणि ओमकार फोन उचलायला काय झालंय?
मॅडम फोनला आलं नाही एकदा पण अजून.
ए बघ की
रेंज यायला फोन
ह्याच्यात वाढायचं.
मटणाचं भांडण घेऊन
मी एक
माझ्या आयांचे
बसलेलो सगळं.
एक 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 पार्सल करतो इकडं.
फोन रेंजच नसतंय.
ह्यांनी लय लांब वळवली इकडं लांब.
इकडं ना
थोडं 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 वाढा आधी, सगळ्याला आलं पाहिजे,
हा सगळ्याला आलं पाहिजे.
होतंय की सगळ्यांना या
सगळ्यांना पाधी पुरलं पाहिजे, नाही तर
हम्म
पुरतंय घ्या.
एकदा एकदाच वाढून बसतात.
अडीच किलो आणले पुरत नाही.
मग काय तर.
अडीच किलो तिकडे द्या तुमच्या माणसाला द्या ते.
वय ते रशात आणि आहेत ग. हो तुम्ही घ्या पहिला, आपली माणसं काय खातात.
संगम
मला काय माहिती होतं, मावशी सगळं अंड्या वाटलं म्हणून मी पण
धर ते बाई.
चांगल्या प्लेटमध्ये दिलंय तुला, तुला घरी दारी तसं लागत आहे.
काय चमचे काढून ठेवलेलो काय आणि विसरलो घरात. या
आणि आपल्याला
धर पिलगन,
दादांच्या नादातच की.
डब्बा भाजी बी ह्याच्यात वाढायची.
मी येऊपर्यंत आवरून बसले.
हे भाकरी पार्सल करूया काय नंतर?
हा द्या, नंतर करा.
काय करतो
एक एक वाढायचं, एक एक पार्सल करायचं. बाई तू असं बस तिथं, ते कॅन्टीन पलीकडून आणि तू बस माझ्यापाशी बोलत.
तेच गेले ह्या पार सगळी सेल्फीकडे मस्तपैकी.
चालू
असं कसं आलं सर?
हा धर
अंकली हे आपलं कल्लोळ
त्यात रसात
कल्लोळ वरून येऊन एकसंबाला येऊन
कल्लोळ ना बाहेर
आणि आहे
मग अंकलीला लाईन
पलीकडे
चिकन,
रसा रसा घ्यायचा
एक्संबलला बी
रशात आणि
घे
नाही गेलो,
चिकन आहे.
मग तेच म्हणलं त्याच्यामध्ये बाई का.
बाहेरचा रस्ता नाही तिथनं आलोय.
होय
आणि ते वीट
भरपूर
त्याच्यात पण आहे.
पुन्हा हे आधी खा गट, पुन्हा मग
भट्टीपासून येते ती अंकलीत
हा
त्याच्याबरोबर घे बाई तुला.
तुमच्या अंकलीमध्ये.
तुम्हाला
मी काय केलो, तिकडे कशाला जायचं, ह्या रोडलाच नाही.
हे लय भारी रोड आहे आंबेडकर नगर पासून आत, ते चांगलं आहे.
हा ताई तुम्ही वाढून घ्या लगेच.
ट्रॅक्टर डबल लई दिसायला वहिनीला म्हटलं आपण सरळ जाऊया, ह्या रोडनं जाऊया, डायरेक्ट पंपाजवळ जातो.
हे मेन तिथंच जास्त ट्रॅक्टर आहे तिथं. ह्याच मेन रोड कनी नुसतं ट्रॅक्टर साठीच केलं ते सौरभ दादाच्या मागचं.
आणि भाऊजी काय नाही तर
भाऊजी दवाखान्याला गेलेत.
सुनबाईला
काय झालंय?
अं, गाईचा हे दाखवायला ब्लड ब्लड घ्यायला गेलेत का?
मी चेष्टा करण्यात काय काय म्हणालोय, कोल्हापूरला गेल्या तसं वाटलं नाही मला.
कोल्हापूरलाच गेलेत ग.
ताई जेवण करा तुम्ही पण.
नाही नाही जेव्हा
आता हे ह्याच्याकड तुम्ही कशात घेणार आहे? हे त्याला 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 द्या,
आम्ही पण घेतो की ह्याच्यातच कशात तर भाकरीवर घेतो त्या हातात.
घरात ते पत्रोळी होती, धुरणं होती.
त्याला देते आणि हे तुम्ही घ्या.
हो नाही ते तुम्ही घ्या, मी घेतो.
आता झालं की इकडे सगळे संपत आले.
होय ओमकार,
असं नाही मी भाकरीवर घेतो तेवढ्याच हातात.
काय आता काय मला माहित होतं, मावशी सगळं आणल्या वाटलं मला, म्हणून मी आलो
घरात पत्रोळी
राहू द्या शिल्लक.
नाही.
हा आता अशा भाकरी द्यायच्या.
उगाच कोण
किती टेन्शन
कोल
मी दहा वेळा सांगायला
असून दे.
कशा ज्वारीच्या भाकरी नात करते काय?
आता काय माहिती
ताईनं स्वतः हाताने बनवून आणल्या. आता दीदीची माझी सकाळ पैन पडली होती की ताई हाताने बनवून आणणार नाही तर हॉटेलमधून आणते ना.
पाठी लागू
पण माहिती का हॉटेलच्या भाकरी तर ह्याच्यापेक्षा थोडा बारीक असायचा. पण खरंच ताईनं का नाही असं वाटायला लागलंय फक्त बदल झाला ह्या ज्वारीच्या आणि आमच्या बाजरीच्या. पण आमच्यासारख्याच भाकरी करून आणल्या ताईनं, सेम काहीच बदल नाही बघा.
मोठे मोठे भाकऱ्या
मोठ्या मोठ्या भाकरी आणल्या एका झपकामध्ये एकच खान तिकडे जावं लागलं.
आता करते आज कसं मोठे झाल्यात माहित नाही.
धर बाई.
मावशी हे सगळं एकाच व्हिडिओ मध्ये कट कर नंतर.
खरं करतो की नंतर यांच्याकडे घ्यायला येते.
हा अगं बाई, हेच आता मग आपली मग अर्धी माती आपली अशी बी तोंडात जाते तशी बी जाते.
पाहिजे भाकरी घेत ना मग एक्स्ट्रा भरपूर आहेत
घेते घेते हा धर.
कट करून लाव, कट करून लाव.
भाकऱ्या.
हाय का हाय का हाय की ताई ठेवा. जाऊ द्या
कर मावशी.
तुझ्या येण्यात आहे आज
कुठं चालल्यात वय.
तुम्ही या की तिथं करून
हे काय मी
सांगून सोडलोय,
ठेवले.
पण घेते.
जर हिच्या नादी लागून जर काय खाल्लास तर बघ.
हा ठेवा
आता अंडी खायला
आमच्या व्हिडिओ दहा
बस झाले.
म्हणलायस, आजपासून अंडी सोड.
ठेवा आणि घ्या हो बाजारला ठेवा.
ए तुला कशात देऊ?
झालं पंचवीस संपलं, कळलं का बाबा?
बंद करते राहून दे.
तू घे की पहिला
उद्यापासून दोन हजार सव्वीस चालू होणार आता.
चव बघते ना चव ताईच्या हाताची
तुझं लॉक करत घे.
सोड,
हा जेव की.
चव.
आपल्या धर्मात नाही आहे ते
हम्म.
हे नाही व्हॉट्सअप
तसलं काय. आणि तसं पोट भरते ना का ते खाल्ल्यावर पोट भरते.
ब्रँड हॉटेल सारखंच ब्रँड आहे ताईच्या हाताला.
मावशी मावशी बघायची सगळं.
झालंय छान.
ए मावशी
नंबर एक झाले खरंच नंबर एक झाले. का झालं रे
एक नंबर.
इकडे धर.
बघ की मावशी पटन बघ.
भावानो बहिणींनो आज पंचवीस वर्ष झालं ऊस तोडतात आम्ही. बैलगाडीवर ते दहा पंधरा वर्ष झाला असून तोडायला असतो. आणि ह्याच्या आधी बरं टू व्हीलर तोडल्या तेव्हा ताजं खाय भेटत होतं. पण जसं बैलगाडीवर आम्ही ऊस तोडतो तसं या पहिलीच वेळ आहे ह्या ताई ताईच्या ह्याच्यामुळं म्हणायचं आमचं काहीतरी पुण्य असेल ताईच्या हाताने आम्हाला आज पहिल्यांदा ताजं खाय भेटायला लागलं. माहिती का किती बी आपलं माणूस असो की इतकं काळजीनं काम घरचं काम उरकून कमीत कमी त्यांच्या इशिक म्हैशी असत्या घरी घरचं काम स्वतः करतात. कुणी माणूस ठेवलेलं नाही काय नाही. चार वाजल्यापासून ताई काम करतात आपल्यासाठी जेवण
ते आल्या तुम्हाला सोडून.
होय
हितवर घेऊन आल्या. तर ताई खरंच तुमचं मनापासून धन्यवाद.
आज जायचं की झाल्यावर बाहेर.
तुम्ही तुमची खायला आणलेली चटणी भाकर आम्हाला खायला घातला आणि आम्ही खाऊन गेल्यानंतर किती जण येऊन खाऊन गेलीत. म्हणजे तुम्हाला पण ते करून यायचं, परत इथलं आवरायचं, ते आम्हालाच वाईट वाटत होतं कसं तर.
हो ना, काय माहिती का जर जास्त बोलले का नाही ते काय म्हणते ना बस कर पगले रुलाई घ्या का तसं होईल माझं. <laughs> त्याच्यामुळे मी जेवण करते.
<laughs>
ताई घ्या तुम्ही बी घ्या घ्या आमच्यासोबत खा दोन घास.
चालते घे.
रील्स मध्ये बघत होतो आता
प्रत्यक्षात बघितलं
प्रत्यक्षात.
हे बघायला आले त्यांना.
ए देऊ
मग खरं काय
नाहीतर माझे काम सोडले.
इकडे ये की ह्याच्यावर खाय तू आणि मी एकात गोया
काय मला नको मी आता.
मला ते मावशी मी तर खाणार आहे मला तर
की भाकरीवर देऊ,
बघा तू जेव ना आणि इकडे अरे दे जेव इकडं.
भारी वाटायला भारी वाटायला. ह्याच्यावर झालं ह्याच्यावर
त्याच्यावर देऊ. हे जरा काट.
भाकरी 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 नको, हे नको
भाकरीवर देऊ.
इथं आहे ना डबा.
पीस नको काय मसाला नको.
मसाला नको.
खा बाई खा
वहिनी एवढं डबा
मी म्हणाले पीस नको म्हणाले ते.
आडला नाही त्यांना
घ्या छान छान घ्या ताई तुम्ही पण. जमते ते हे तरी तुमच्याकडे ठेवाय पाहिजे होतं. एक ताट शिल्लक राहिलं इकडं ते ठेवाय पाहिजे होतं तुम्हाला जेवायला.
<laughs> मी भांडच समोर घेऊन बसलोय.
ताई तुम्ही बी सकाळपासून जेवण केलं का नाही माहित नाही.
काय देऊ?
आधाच खाला तर कसं रे?
राहू दे ना बाबा तिथं
शिल्लक ताट आहे वाटतं ते.
ए नको राहून
आधाच
तर मग
दे की.
ए तूच खाला
राहू दे म्हणल्यात मागाची.
हम्म.
ना तूच खाला.
इरली पीस तुम्ही इरली.
एवढं काय त्यात.
आणि इतकंच घेऊन खायचं वय, त्याच्यामुळे तब्येत तशी आहे तुमची.
ते खाते का नाही? आमच्या घरात खाल्लं का नाही? आता यांना
<laughs>
आणि सकाळ परत सकाळपासून जेवण नाही अजून.
हम्म.
ए तू काय सांगतेस का मम्मी त्यांच्या मम्मीला ते ना
मी काय सांगितलं?
गोट्यातलं आवरलो
पाप तू खायला यायचं बंद केला घरात आमच्या.
हम्म.
सगळं, स्वयंपाक घरात येऊन पहिला केला, आवरून लगेच पटकन इकडे आलो.
तू बोलतेस म्हणूनच ते
मला तर वाटलं तुम्हाला तीन वाजता नाही यायला.
मी आमच्या घरात आलो तर शिरा खाल्लाय मी.
हा नाही, तसं नाही, स्वयंपाकाला फास्ट काम आहे,
त्याचा फोन नाही.
भाकर भाकर देत आहे त्याला.
खायलाच कमी आहे.
घरात जरा सांगायला पाहिजे. नवीन वर्ष आता बंद कर तसलं काय.
हेच नाव काय आणि तेच?
संगीत त्याचं संगम, ते प्रीतम, ती दिव्या
किती खाल्लायस की?
हा हा.
आणि आदिती. ह्यांचं नाव घेऊ शकत नाही का म्हणून की ऊस घेऊन माग लागते.
<laughs>
पातळ आहे रे, पातळ भाजी.
टेस्ट करून बघ की.
मी नंतर खातो की खा तू.
छान झाले की घे ग तुझ्या मनात आहे घे, पोटात दुखलं आमच्या.
बघ काय टेस्ट करून घे. त्यांना तिकडे ढकल, तू ये इकडं.
काय म्हणायचं तुला?
एक घास दादा, एक घास एकदा टेस्ट
इथे ये ग तू.
तुम्ही जन्म घ्या.
करा किंवा अंडी पण खातोस ना?
नाही खोबरं लागले का? खोबरं लागलं,
थांब, तुला दुसरं देऊ काय?
खोबरं सुद्धा टाकून करून आला माहिती का मग.
ताट शिल्लक आहे म्हणे तिथं, देऊ काय?
हा,
ताट शिल्लक आहे ते ताट दे त्यांचं.
ते ताट शिल्लक आहे नव्हे दीदी, दे.
हा
आणि तू घे की, तू खा पहिला.
याच्यात घेतले बास की. अगं आता इथे
नाही
नको बे
आपण तुझी वाट बघत म्हैसूर भजी खाल्लो, भूक लागलेली म्हणून.
ताट शिल्लक आहे का?
दादाला सांगितलं म्हैसूर भजी घे, भूक लागली.
तुला जरा सर घालून दे तुझं.
दहावीला आता
तुझं जरा
लय तयार आहे करा ना.
लावतातच काय बाहेर
नॅशनल सिल्वर मेडलिस्ट,
ताट आहे की किती घे की ताटातच.
ते मी घेतो तुला आता.
हा हा
national silver medalist, district gold, state gold.
नाड चिल्लर आता जोर आणि
घे.
हम्म.
हम्म
ती सारखं म्हणते भेटायला आल्या ती सगळ्यांना, काम सोडणारे पळवून आणि
हम्म <laughs>
धर ग, धर
हम्म खावा घे, टेस्ट बघा.
धर ग,
टेस्ट नाद करायचा नाही टेस्टला,
घे ग, असू दे का, खा.
हे रस्सा आहे हा, पाहिजे तरी त्यातनं घे.
हे रस्ता काय पातळ खायचं असेल का द्यायचं का?
पातळ करून खायला.
पूनम तू ह्यातच खा, तो मी खाई.
भाकऱ्या कवा तापल्याच नाही.
रस्ता रस्ता
आहे की घेते. हा
भाकऱ्या कधी केला?
काय म्हणते
सकाळी भाकऱ्याच करायला वेळ लागला, नाही चिकन रस्सा लगेच होतोय.
तुम्हाला अचानक सांगितले सकाळी, नाही तर रात्री सांगितलं तर मी घरात राहून भाकऱ्या बनवून ठेवलो असतो.
हम्म रात्री जरा नको म्हणते, दरवेळी वाळून खातात का.
अहो खावा, रानामध्ये माणूस एक भाकर सहज खाते, घरी खात नाही माणूस.
हम्म
आता किती घरी जेवलं का नाही तरी रानात खावा अशी वाटते माणसाला भाकर.
होय, आम्ही खाऊ ना गेलोय.
रानात करत नाही ताई, घरात असतो त्यांना भूक लागत नाही.
मग एक एक दोन दोन सरी तोडायला येत जावा की.
<laughs>
ते हालत नाही तिथल्या तिथं, चपात्या भराभर लाटत नाही ती, एवढा असे आहे. खरं पीठ क्विंटल क्विंटल
हम्म
एकटी मावत्या मोठे क्विंटल क्विंटल.
हम्म
सगळे आता पोटाच्या मागे पडले. सुनबाई आपला दुपारचा ताण वाचला गळ्या.
हा
ह्यांची पण भाकऱ्या घ्यायची का? घेऊन येतो.
घ्यायचे का भाकरी? काढायचे का भाकरी बाजरीची?
खाणार आहे ते.
नको नको.
खाल्लोय की परवा घेऊन गेलतो घरला.
हा
छान झालं ते.
तिकडे आलतो तेव्हा घेऊन गेलतो.
हम्म
हम्म तुला काय आता राहिलं वय
तुम्ही बनवलाय?
हम्म
संपून गेले असताना त्यांनी घरी बनवल्यात.
मी तुम्हाला
मला हॉटेलचं आवडत नाही एकतर, मलाच खायला आवडत नाही जेवण.
पण हॉटेलला काही कमी आहे काय? घरचं जेवण जर हॉटेलसारखं लागत असलं तर मग हॉटेलला कशाला जायचंय? <laughs> तुमच्याकडे बघून वाटत नाही बरं का ताई की तुम्ही असं स्वयंपाक बनवत असता म्हणून.
व्हिडिओ काढलाय मी त्यासाठी.
काढलाय ना? बरं बरं बरं.
मटन करता व्हिडिओ केलं का?
दोन खाते
हेनी केलेत की.
सगळं हे ताप करून बसले. मला रात्री फोन करून सांग म्हटलं तुला.
नंतर काय एडिटिंग नाही, काय नाही, सगळं ओरिजिनल.
दादा रुमाल द्या, रसा लावून देतो, घरात घेऊन जावा.
काही रस टाका ह्याच्यामध्ये
भाकरी.
मामा आल्या तोय
मी जैनाचं यांची सांगितलं.
ताई.
काका.
मामा जर्मनी रिटर्न.
ताई ह्याच्यात रस्सा टाका
हे टाकू काय इकडं?
तिकडं. कोणतं टाकायचं रे?
ह्यो अक्षय मामा होय.
घट्ट टाकायचं का पातळ?
हम्म, तो आलाय की.
हा
पातळ पातळ.
थांब जरा, ती उचल पण, ती लई गरम आहे बे, अजून गार झालं नाही बघ. कशाने टाकू? चमचा प्लेट कुठे गेली?
वाटीतून काय आहे का बघ तुमचं?
अगं प्लेट घेतलेली की.
येत आहे.
हा त्यात आहे.
आहे का घेणं?
ह्याच्यात आणि आहे मसाला.
काय अंगावर पडेन बरं,
एवढं उशीर काय केलं घरात? एवढं चमचा
पडेन अंगावर बरं का.
अय्यो सकाळपासून आवरालोय की
कांदा लिंबू बिंबू काय घेणार
ते इथंच घेऊन यायचं वाटलं मी इकडं आलो.
दादा. परतच्या वेळेला आणि एकदा घेऊन येऊया कांदा लिंबू.
संगीत भारी बाबा रसा.
आता कधी येणार?
मधात धरू नका, माती पडेल.
बस म्हणाले <laughs> बस म्हणाली बस म्हणाली. हम्म
साईडला धरा, ओलं कालवून सांडलं सांडलं आपण.
हम्म देऊ तुला?
सांडू दे
वर ठेवा मग.
वरती ठेवू काय?
वर ठेवा म्हणाले.
ए दादा तुला पाहिजे?
घेणार का पातळ?
तुला द्यायचं एक भाकर खायला. अरे भाकर खायला लय भूक भूक करतात ना, काम संपलं की.
ए हे घ्या की अजून मसाला.
चाळीस झाले नाही, यांच्या स्पेशल करतात
ते दादाला पाहिजे.
मटणाचं तरी घे ना मग.
बरोबर.
त्या पोरगीचं आणि माझं स्पेशल आहे.
इकडे करा म्हणा ताटात नाही.
हा घे रे,
आणि त्यांचं दो दोघं नवरा बायकांचं वेगळं आहे.
घे पटकन.
संपवा जाता ये
एक पोरगी
संपतोय,
सगळं.
त्या कडाला बसले ते
संपून जाते आपली
ही कडेला बसली
कुणाला पाहिजे दादा?
का मग.
तुम्हाला
जवारीची भाकर खायला चांगली आहे.
मध्ये बसलं ते पोरगं
अगं जवारीची भाकर ताज्या करून आणल्या खा ना.
आपण अकोल्याला येतो येतो म्हटला, आता स्वामी झाला आणि आता आले तुम्ही.
का आवडत नाही?
जवारीच्या भाकरी खातच नाहीत लेकरं.
स्वामी
मग भात पण आहे आणि डायरेक्ट कुकरच.
पूर्ण कन्नड बोलतो. आमची जैनाची जास्त कन्नड,
ते बी प्लेटच वाढायचे त्याच.
हम्म ते झालंय की.
कर्नाटक असून मराठी येते नाही.
कोणतर का मी येताना घेऊन गेलो ह्यांना शंभर फोन केला.
मावशीला कन्नड येत नाही.
मला वाटलं पिशवीत आहे काय की, काढून ठेवलंय आणि कट्ट्यावर राहिलं वाटतं.
कळते का कन्नड?
आणि ते आता बघितलंय इथं
काय ते
हम्म इथं आल्यावर बघितलं, इथं आल्यावर.
आल्यावर.
असंच घे, एवढं तर करून आणलं माझी बहीण, जरा कौतुक करा.
<laughs> नाही कौतुक आहे कौतुक आहे.
चमचा नाही, चमचा नाही, काय लागलं इथं?
जागा आहे नव्वद लाख रुपयाला घेतल्यात, दोन लाख ऐंशी लाख रुपयाला.
भाकर देत आहे,
तुमच्या आठवडे होता.
असं रशात मोडून खा की चालतंय.
भात दे बाबा.
भात द्यायचा.
भात पाहिजे काय?
भात रसा द्या का?
होय.
हम्म
ड्रायव्हिंग आहे, लायसन्स
कशात घालू?
त्यांनीच वाढा, ते घालायचं काय होतं त्याला.
ह्यातनं घालू? हम्म
ते बी भाजीत मिसळून खाणार आहेत ना.
हातानं घालू काय?
घाला, काय होतंय त्याला. आता एवढं बटत चांगलं करून आणलं ह्या हाताने ह्या हाताने नग म्हणायचं. <laughs>
हम्म
हा.
नाही, भात पण गरम आहे.
काय पातळ घ्यायची का भाजी?
धंदा कसा असतोय मिरजाचा?
नग म्हणाली घट
हो.
काय आलं?
भाजी ही टाक का भाजी.
रस्सा ही घालू काय?
हम्म.
नंतर
मसालाच लय नाजूक खाणार आहे. ओके, बस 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 झालं.
मसाला घालू काय? दादा, घ्या की तुम्ही.
तुला पुरवाने येतं विचारलं.
हे करा, अर्धी भाकरी घ्या.